Indian Society of Vascular and Interventional Radiology आणि इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तवाहिन्यांच्या आजारावरील आधुनिक उपचार पद्धतीवर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवसांची राष्ट्रीय परिषद तीन आणि चार ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होणार आहे, अशी माहिती संयोजक डॉक्टर शिवाजी पोले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
अ, नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी पोले. माझ्यासोबत डॉक्टर अमोल लाहोटी आहेत आणि डॉक्टर अभिजित नागापूरकर आहेत. I S V I R, Indian Society of Vascular and Interventional Radiology हे देश पातळीची जे अ, संस्था आहे, स- सोसायटी आहे, त्याच्या संदर्भात आज दोन तारीख, दोन ऑगस्ट ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस हॉटेल रामा इंटरनॅशनल इथे कॉन्फरन्स आयोजित केलेले आहे आणि पहिल्यांदाच नॅशनल कॉन्फरन्स आपल्या शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये ही कॉन्फरन्स होत आहे. त्या निमित्ताने आजच्या परत पत्रकार परिषदचं नियोजन आहे की ही जे इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजी जी ब्रँच आहे, ही सर्वसामान्य सर्वांना रुग्णांना कळावी, तसेच मराठवाड्यातल्या सर्व डॉक्टर्सना कळावी की या अ, सोसायटीमध्ये किंवा I S V R आयमध्ये एक्झॅक्टली कोणती प्रोसिजर होतात, कोणत्या कोणत्या अ, आजारावर याची ट्रीटमेंट केल्या जाते. जसं रक्तवाहिन्याच्या विविध आजारावर आपण नेहमी म्हणतो, त्याच्यामध्ये मेंदूपासून ते पायाच्या रक्तवाहिन्यापर्यंत या आजारावर ट्रीटमेंट केल्या जाते. जसं मेंदूचे बघितलं तर मेंदूमध्ये ब्लिडिंग झालं अन्युरिझम किंवा एव्हीएममुळे, तर त्याच्यावर पण ट्रीटमेंट केल्या जातो. मेंदूमध्ये पॅरालिसिस झाला तर एखादा ब्लॉक असेल तर दहा किंवा बारा घंट्याच्या अगोदर आला तर थ्रोम्बेक्टोमी किंवा थ्रोम्बोलायसिस ट्रीटमेंट करता येते. बारा तासाच्या नंतर आला तर अँजिओप्लास्टी किंवा स्टेंटिंग ही आपण करू शकतो पेशंटच्या कंडिशननुसार. आणि तसंच पायाच्या पण रक्तवाहिनी गँग्रीन असो, व्हेरिकोज वेन असो, पोटामध्ये ब्लिडिंग असो, युट्राईन फायब्रॉइड असो, युएई असो, आओर्टिक डिसेक्शन असो, आओर्टिक अन्युरिझम असो, कॅरोटिड स्टेंटिंग असो, अशा ह्या विविध रक्तवाहिन्या जे आजार आता सध्या खूप वाढलेले आहेत, या आजारावर अत्याधुनिक पद्धतीने बिना टाक्याची, ओपन सर्जरी न करता आपण मिनिमल इन्व्हेजिव्ह म्हणजे निडल थ्रू जाऊन शरीरामध्ये रक्तवाहिन्याच्या आजारावर ट्रीटमेंट करू शकतो. या आजाराच्या ह्या सर्व नवीन नवीन उपचार पद्धती, निदान पद्धती व त्याच्यामधून जर प्रॉब्लेम झाले तरी त्याच्यावर कशी मात करायची, या सर्वांच्या गोष्टीवर विशेष चर्चा या नॅशनल कॉन्फरन्समध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये इथं होत आहे. तरी सर्वांनी अ, उपस्थित राहावं. पत्रकार बंधूंचे खूप खूप धन्यवाद.